lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागाचे रिव्ह्यू आपण ऐकत आहोत. काव्याने पार्थकरिता कॉफी जी बनवून आणलेली असते ती कॉफी कशी झाली, काय झाली ही काव्या विचारत असते. कारण इथे पार्थने आतापर्यंत कॉफी प्यायलेली असते. ती म्हणत असते, काय झाले देशमुख, खरं खरं सांगा ना, कॉफी कशी झाली, बरी झाली ना कॉफी? पण इकडे मात्र पार्थला हुक्की आलेली असते आणि तो मुद्दाम इथे काव्याची खेचत असतो. तो म्हणत असतो, शी किती बकवास झाली आहे कॉफी, एवढं सिनेमन यामध्ये कोण घालतं आणि किती अशी घाणेरडी कॉफी मी आत्तापर्यंत कधीच प्यायलो नाही आहे काव्या. असं म्हणता क्षणी काव्या आता लगेच रडायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, सॉरी सॉरी, मी कॉफी बनवायला नकोच होती, मला माहिती आहे कॉफी चांगली झाली नसेल, खरंच सॉरी हां, बात मी नाही बनवणार परत इथून पुढे कधीच कॉफी. तुम्ही ना ती रम्याने बनवलेली कॉफीच पित जा, मी इथून पुढे अजिबात कॉफी वगैरे काहीच बनवणार नाही, असं काव्या बोलत असते आणि रडायला लागलेली असते. तेव्हा पार्थ आता पुन्हा म्हणत असतो, अहो काय करताय, किती रडताय, प्लीज शांत व्हा, शांत व्हा, रडू नका. अहो मी तुमची आपली गंमत करत होतो, मस्करी करत होतो. तेव्हा काव्या म्हणत असते, काय तुम्ही माझी मस्करी करत होतात? त्यावर तो लगेचच म्हणत असतो, हो तर मी मस्करी करू शकत नाही आहे का? चला म्हटलं मांजर नेहमीच फिसकारते, मग बोक्याने कधीतरी मस्करी केली तर काय फरक पडणार आहे, म्हणूनच मी इथे मस्करी करत होतो, असं आता इकडे पार्थ म्हणत असतो. तेव्हाच काव्या म्हणत असते, पण हा बोका खूपच अति आगाऊपणा करायला लागलेला आहे ना. हो पण तुम्ही ओरडलेलं चालतो, मग मी मस्करी केलेली नाही का चालत? त्यावर लगेच काव्या म्हणत असते, हो हो तुमची मस्करी कळते ना, तुम्ही काय करता, हळूच खोडी काढता, हळूच चिमटा घेता आणि मग मी फिसकरलेलो आणि मी मोठ्याने बडबड केलेली तुम्हाला दिसते, बरोबर की नाही? मग ह्या सगळ्या गोष्टी करण्याची तुम्हाला काय गरज आहे? तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, बरं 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 सॉरी सॉरी, पण तुम्हाला सांगू का काव्या, कॉफी ना एक नंबर झाली, आयुष्यभर मला तुमच्या हातची ही अशी सिनेमन कॉफी प्यायला नक्कीच आवडेल. खरंच तुम्ही ही जी काही कॉफी बनवली ना ती खूप कमाल बनवलेली आहे. आपण तुम्ही मला पण मी तुम्हाला रडवलं ना काव्या, त्याकरिता खरंच सॉरी बरं का, सॉरी, अगदी मनापासून सॉरी. पण इकडे काव्या म्हणत असते, मग काय गरज होती रडवायची, काय गरज होती मस्करी वगैरे करायची? त्याचबरोबर आता पार्थ म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, ह्या फिसकरलेल्या मांजरीच्या चेहऱ्यावर गोड गोंडस हसू आणण्यासाठी मी इथे थोडीशी मजा मस्ती केली, आलं की नाही हसू? असं म्हटल्यानंतर काव्या लाजलेली असते आणि हसतच असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इथे पार्थ म्हणत असतो, I love this coffee, खरंच ही कॉफी प्यायला ना मला आयुष्यभर आवडेल आणि मी ही कॉफी पिण्यासाठी कधीही तयार आहे, मला ही कॉफी प्रचंड आवडली आहे आणि खरंच ह्या कॉफीच्या तर मी प्रेमातच पडलो आहे, असं सुद्धा आता इकडे पार्थ म्हणत असतो.
तेव्हा आता इकडे जो काही पार्थ आहे तो काव्याला रिटर्न गिफ्ट देण्याविषयी बोलत असतो. तो म्हणत असतो, एक मिनिट एक मिनिट, मला ना तुम्हाला काहीतरी रिटर्न गिफ्ट द्यावंसं वाटते. त्या दिवशी ना तुम्ही कसं मस्त भजी हे ते बनवलं होतं, त्या दिवशी मी तुमच्याकरिता मस्त रिटर्न गिफ्ट देण्याचा विचार केला होता. मग आजसुद्धा तुम्ही माझ्यासाठी एवढी सुंदर आणि अशी गोड छान सिनेमन कॉफी बनवली ना, त्याकरिता मलासुद्धा तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे. पण आता काय करू बरं, त्या दिवशी मी तुमचं इथे ड्रॉइंग काढलं होतं, पण मग आज तुमचा टॅटू काढू का काव्या नावाचा? असं म्हटल्यानंतर काव्याला लगेच आता इकडे जीवाने काढलेला टॅटू अँड ऑल ते सगळं काही आठवत असतं. कशा पद्धतीने आता इकडे जो जीवा आहे त्याने तो टॅटू इथे कायमचा नष्ट केला, जाळून टाकला होता. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तिला आठवत असतात. कारण काव्या त्याला म्हटलेली असते की हा टॅटू परमनंटली आहे आणि तो जाणार नाही आहे. तेव्हा इथे जीवा तिला म्हटलेलं असतो की ह्याला मी जाळून टाकलं तर नक्कीच जाईल. तेव्हा ते सगळं इथे काव्याला भूतकाळ आठवत असतो आणि तेव्हा काव्या लगेच म्हणते, नाही हा देशमुख, अजिबात नाही, टॅटू वगैरे असलं काहीही काढायचं नाही आहे, समजलं तुम्ही? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, का का नाही काढायचं? आणि परमनंटली तर टॅटू अजिबात नाही काढायचा, कारण कसं आहे ना, आपण थोडी ना इथे कायमस्वरूपी एकत्र सोबत राहणार आहोत, नाही आपण थोडी ना सोबत राहणार आहोत, नाही राहणार आहोत आपण सोबत, त्यामुळे प्लीज तुम्ही हा असा परमनंटली टॅटू अजिबात काढायचा नाही आहे असं काव्या बोलते. मी आलेच असं म्हणून ती निघून जाते. काव्या बाहेर जाते आणि त्यानंतर ती म्हणत असते, जेव्हा जेव्हा जीवाचा विषय निघतो तेव्हा तेव्हा माझ्या मनाची अशी का हालत होते कळत नाही. जीवाचा भूतकाळ आणि माझा भूतकाळ माझी कधी पाठ सोडणार आहे ते सुद्धा मला कळत नाही. काय करू मी, मला तेच कळ कळत नाही. माझ्या मनाची एवढी अस्वस्थता नेहमीच का होते, काय करायला हवं असं काव्या इकडे विचार करत असते. जीवाबद्दल मला खूप भीती वाटते, जर आमच्या नात्याबद्दल कोणाला कधी काही समजलं तर मग काय होणार आहे असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे आनंद निवासमध्ये सगळेजण जमलेले असतात, कारण आज आनंद निवासचं ऑक्शन असतं आणि त्याचबरोबर आनंद निवासची बोली लागणार असते, म्हणून खूप लोक, मोठे मोठे लोक इथे जमलेले असतात. आणि इकडे भास्कर आणि राजन सगळ्यांचं ग्रँड welcome इथे करत असतात आणि सगळ्यांना ग्रँड welcome केल्यानंतर आनंद निवासबद्दल ते थोडीशी माहिती देतात. ते म्हणत असतात, बघा मुंबईसारख्या एवढ्या गजबजलेल्या शहरामध्ये तुम्हाला असं एवढं सुंदर आणि मनमोकळ्या ठिकाणची जागा आणि मनमोकळ्या ठिकाणचं असं आश्रम अजिबात भेटणार नाही आहे. तुम्हाला सांगू, ह्या प्रोजेक्टवर मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो. त्याचबरोबर ही वास्तू फक्त वास्तू नाही आहे, ह्या वास्तूबरोबर बऱ्याच जणांचे इथे खूप काही गोष्टी इथे जुळलेल्या आहेत. म्हणजे इथे जीव जडला आहे, जीव गुंतला आहे त्या जागेमध्ये. म्हणूनच ह्या आनंद निवासच्या पुढं एक छोटंसं गार्डन आहे आणि अगदी समुद्रकिनारी हा एरिया येतो. खूपच सुंदर असा हे एरिया आहे असं राजन आणि भास्कर सांगत असतात. त्यामुळे आता हा जो काही आनंद निवास आहे तो आम्ही विकायला काढलेला आहे. तर आता रुपयापासूनच ह्या इथे स्टार्ट होणार आहे, त्यामुळे तुम्ही सुरुवात करा. तर एक करोड रुपये यापासून सुरुवात झालेली असते आणि एक करोड रुपये सुरुवात झाल्यापासूनच नंदिनीचे डोळे पाणावू लागलेले असतात. नंदिनीला होणारा त्रास इकडे मात्र खूपच जास्त कठीण असतो. आता इकडे एक करोड, तीन करोड, पाच करोड, त्याचबरोबर सहा करोड आणि इथे अशा बोल्या लागल्यानंतर इकडे आता भास्करच्या चेहऱ्यावर एक जिंकल्याचं स्माईल येत असतं. तो म्हणत असतो की आज काही जरी झालं ना तरीसुद्धा ही जागा आणि त्याचबरोबर हे आनंद निवास इथे मी विकत घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्याची आज बोली लागत आहे असं सुद्धा तो इथे बोलत असतो. आता शेवटी इकडे आठ करोडची बोली लागलेली असते सहा करोड झाल्यानंतर आणि त्यानंतर आता फायनली इथे आठ करोडवर हे सगळं काही इथे होईल का असा ह्या लोकांना आता इथे संशय निर्माण झालेला असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे आठ करोड म्हटल्याबरोबर आठ करोड एक दोन आणि दोन म्हटल्यानंतर लगेच जीवाची एंट्री झालेली असते आणि जीवाच्या हातामध्ये आनंद निवासचं मॉडेल असतं जे की त्याने इथे तुटलेलं सुद्धा दुरुस्त केलेलं असतं आणि तो आल्याबरोबर इकडे दहा करोड असं बोलत असतो. आता दहा करोड असं बोलल्यानंतर नंदिनी त्याच्याकडे पाहतेच. नंदिनीला तर आश्चर्याचा धक्काच बसतो की जीवा ऐन वेळेला आलाय आणि त्याने दहा करोडची बोली लावलेली आहे. खरं तर इथे तिला आनंदसुद्धा तेवढाच झालेला असतो, पण इथे दहा करोड म्हणजे त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे जीवा म्हणत असतो ही जी प्रॉपर्टी आहे ना ती मला इथे दहा करोडमध्ये विकत घ्यायची आहे असं इकडे जीवा बोलत असतो. इकडे आता भास्करला तर खूपच मोठा धक्का बसतो की हा जीवा नेमकं असं काय बोलतोय आणि त्याचबरोबर ह्या जीवाचं नेमकं चाललंय काय, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता जीवा म्हणत असतो, आता इकडे जीवा म्हणत असतो बोला दहा करोडपेक्षा तुम्हाला कोणाला जास्त बोली लावायची आहे का? काय रे भास्कर, काय बघतोयस काय असा, बोल ना, दहा करोडपेक्षा कोणाला जास्त बोली लावायची आहे का? तर मी दहा करोडमध्ये ही प्रॉपर्टी विकत घ्यायला तयार आहे, बोला. त्यावर जे मेन अधिकारी असतात ते म्हणत असतात तर आता दहा करोडपेक्षा तुम्हाला जास्त बोली लावायची असेल तर बोला, भविष्यामध्ये ही दहा करोडची प्रॉपर्टी दुप्पट होऊ शकते, त्यामुळे तुम्ही आणखीसुद्धा बोली लावू शकता असं इकडे ते बोलत असतात. तेव्हा इकडे कोणीच तयार नसतं पुन्हा बोली लावायला, कारण लास्ट आकडा हा आठ करोडचा होता आणि डायरेक्ट इकडे जीवाने दहा करोड केलेलं असतं. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता दहा करोड एक, दहा करोड दोन आणि त्यानंतर फायनली दहा करोड तीन असं म्हटल्यानंतर आता property this property is sold असं म्हटल्यानंतर आता ही प्रॉपर्टी जीवाची झालेली असते.
आणि तेव्हा जीवाला खूप आनंद झालेला असतो. त्याचबरोबर इकडे नंदिनीच्या चेहऱ्यावर आनंद पसरलेला तर असतोच, पण डोळ्यामध्ये पाणीसुद्धा असतं. ते फायनली आनंद अश्रू असतात. आता इकडे भास्करचा जो प्लॅन असतो तो प्लॅन मात्र इथे फ्लॉप झालेला असतो. त्याला फक्त आणि फक्त इथे जीवानंदिनीमध्ये भांडण लावायचं होतं. त्याचबरोबर नंदिनीचं हे आनंद निवास चालवण्याचं स्वप्न त्याला भंग करायचं होतं. पण आता तसं काहीच झालेलं नसतं, कारण ह्या जीवाने मात्र ऐनवेळी एंट्री केलेली असते आणि त्यानंतर ही प्रॉपर्टी आता जीवा देशमुख यांची झालेली आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा जीवाला खूप आनंद होतो. आता फायनली राजनला ह्या सगळ्या गोष्टीतून मुक्तता हवी असते. राजनला असं वाटत असतं की भास्करनं मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकवलेलं आहे आणि त्यामुळे लगेच आता राजन कसल्याच गोष्टीचा विचार करत नाही. त्याला असं वाटत असतं की नको, गव्हर्नमेंटच्या माणसं जर आले आणि त्यांना जर समजलं की मी या, या ठिकाणी इथे बोली लावलेली आहे आणि ही प्रॉपर्टी विकत आहे तर मग मात्र खूपच प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तो लगेच प्रॉपर्टीचे पेपर हातामध्ये घेतो आणि जीवाच्या हातामध्ये ठेवत असतो आणि म्हणत असतो, घ्या हे प्रॉपर्टीचे पेपर आता तुमचे आहेत आणि यावर सह्या करा आणि ही प्रॉपर्टी मी तुम्हाला हँडओव्हर करत आहे असं सुद्धा आता इकडे राजन बोलत असतो. तेव्हाच आता हे सगळे प्रॉपर्टीचे पेपर जीवाच्या हातामध्ये आल्यानंतर जीवा म्हणत असतो, आता जीवाना इथे पार्थची गोष्ट राजनला आणि त्याचबरोबर भास्करला समजावून सांगत असतो. तो म्हणत असतो, खरं तर मला ना तुम्हाला आज एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे की माझा दादा ना मला नेहमीच म्हणतो, जेव्हा तुम्ही शेवटच्या क्षणाला जिंकलात असं तुम्हाला वाटत असतं ना तेव्हा मात्र इथे एक्का दुर्री आणि त्याचबरोबर राजा हे सगळे काही इथे जिंकत नाहीत. तर फायनली कोण जिंकतं तर राजा. कारण एका एका सेकंदामध्ये राजा कसा गेम चेंज करू शकतो ना हे माझ्या दादाने मला शिकवलेलं आहे आणि आज मात्र तेच झालेलं आहे. ऐनवेळी शेवटच्या क्षणाला राजाने इथे एंट्री केलेली आहे आणि राजाने एंट्री के करूनच हे सगळा काही गेम इथे चेंज केलेला आहे असं इकडे जीवा म्हणत असतो. पण इकडे मात्र नंदिनीच्या मनामध्ये विचार सुरू असतो. नंदिनी मनातच म्हणत असते, हे जीवा ना तर मला हल्ली काही सांगत पण नाही आहेत, एवढे सगळे काही प्रॉ पैसे कुठून जमवले, दहा करोड म्हणजे काही इथे कमी अमाऊंट नाही आहे आणि दहा करोड एवढी अमाऊंट यांनी इथे जमवलेली आहे, मग ही दहा करोड एवढी अमाऊंट कशी आणली, कुठून आणली, काय आणली हे मात्र मला अजिबात माहिती नाही आहे. यांचं काय चाललेलं असतं ना ते सुद्धा मला इथे कळत नाही असा नंदिनीच्या मनामध्ये विचार सुरू असतो. त्याचबरोबर जीवा इकडे म्हणत असतो, म्हटला होता की विक्रम देशमुखच्या मुलाला इथे बिझनेस करता येत नाही, पण आज तुम्ही ज्या मुलाला इथे मूर्ख मुलगा म्हणत होतात त्याच मूर्ख मुलाकडून तुम्ही जो इकडे बिझनेस बळकवलेला होता तोच बिझनेस आज त्याला तुम्ही हँड ओव्हर करत आहात. ही गोष्ट मात्र किती किती महत्त्वाची आहे. निवास इथे परत करणाऱ्या किंवा भीक मागणाऱ्या हाताला आज तुम्ही इथे सही करायला लावत आहात असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात.
खरं सांगू का, हे सगळं काय आहे? ही माझी हुशारी आणि त्याचबरोबर ही सगळी माझी नशिबाची ताकद आहे. कारण मी माझ्या नशिबामुळे आणि त्याचबरोबर माझ्या हुशारीमुळे आज मी ही प्रॉपर्टी मिळवलेली आहे. तेव्हा राजन म्हणत असतो, खरं तर खरंच सॉरी, मी ना तुमच्याबद्दल आणि तुमच्या बाबतीत खूप मोठा गैरसमज इथे करून घेतला होता, त्याबद्दल खरंच सॉरी. पण इकडे जीवा तेवढ्यावरच कुठे थांबतोय प्रेक्षकांनो, पुढे बघा तो राजनचा आणि त्याचबरोबर भास्करचा मेन म्हणजे कसा अपमान करतोय, अक्षरशः म्हाताऱ्या म्हणूनच त्याचा इथे तो अपमान करत असतो. बघा काय म्हणतोय तर जीवा म्हणत असतो, पेन प्लीज. आता इकडे त्याला चेक लिहायचा असतो, पेपरवर सह्या करायच्या असतात आणि त्यामुळेच तो इकडे मुद्दाम भास्करला पेन मागत असतो. भास्करसुद्धा एवढा निर्लज्ज आहे ना, खिशातला पेन काढून देतो बरं का. आणि त्यानंतर इकडे जीवा तो पेन हातामध्ये घेतो, एवढं स्टाईलमध्ये दाखवलेलं आहे ना, पेन हातामध्ये घेतो काय, त्यानंतर त्याचं झाकणसुद्धा स्वतःच्या हाताने काढत नाही हा, उलटं खिशाला झाकण अडकवतो आणि त्याच्याच खिशाला ते अडकवलेलं असतं. आणि त्यानंतर त्या दहा करोडच्या चेकवरती ते तो सही करतो. इकडे भास्करला तर एवढा राग आलेला असतो, डोळे पांढरे करून लाल झालेला असतो तो पूर्ण, की जीवा असा वागतो त्याच्यासोबत म्हणून. त्यानंतर जीवाने आता दहा करोडच्या त्या चेकवरती साईन केलेली असते आणि म्हणत असतो, हा दहा करोडचा चेक आहे आणि आता ही प्रॉपर्टी माझी झालेली आहे. पण इकडे मात्र नंदिनी अजूनसुद्धा त्याच कोमामध्ये असते. तिला तर कळतच नसतं की दहा करोड रुपये इथे जीवाने कधी कसे जमवले असतील म्हणून. हे जीवाना कधी काय करतील ना, आणि ह्यांच्या प्रत्येक कृतीचं ना हल्ली मला टेन्शनच यायला लागलेलं आहे, असं सुद्धा आता इकडे नंदिनी मनामध्येच बोलत असते. पण पैसे एवढे आणले कुठून हा विचारसुद्धा तिच्या मनामध्ये सुरूच असतो. पण आता शेवटी जीवा तो जीवाच ना प्रेक्षकांनो. आता फायनली इकडे आता नंदिनीला तिचा आनंदनिवास परत मिळालेला असतो. आनंदनिवास परत मिळाल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर हसू आलेलं असतं आणि सगळेजण हॅपी हॅपी असतात. आता जी लोकं इथे बोली लावण्यासाठी किंवा ऑक्शनसाठी जमलेली असतात ती सगळीजणं निघून गेलेली असतात. आता इकडे राजन म्हणत असतो, फायनली तुम्ही ह्या जागेचे मालक झालेला आहात आणि फायनली ही प्रॉपर्टी तुमची झालेली आहे. असं म्हटल्यानंतर जीवा नंदिनी आनंदात असतात आणि इथं आनंदनिवासमधली जी काही माणसं आहेत ती सुद्धा खुश असतात. पण इकडे मात्र लगेचच आता जो काही जीवा आणि त्याचबरोबर नंदिनी हसत असतात त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हसू पाहिल्यानंतर इकडे भास्कर आता पुढे येतो. भास्कर पुढे आल्यानंतर तो जोराजोरातच हसायला लागलेला असतो. आता का हसत असतो तो प्रेक्षकांनो, तर तुम्हाला माहीतच आहे की त्याला असं वाटतंय की मी ह्या जीवाला फसवलंय, कारण आता गव्हर्नमेंटची लोक आली होती आणि त्याचबरोबर ह्या प्रॉपर्टीवर त्यांनी स्टे आणला आहे आणि ही गव्हर्नमेंटने प्रॉपर्टी सील केली आहे आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल तिथे होणार आहे, ह्या गोष्टी त्याच्या मनामध्ये आहेत ना, त्यामुळेच ही प्रॉपर्टी बोली लावण्यासाठी त्या लोकांनी काढली होती असं वाटतंय. तेव्हा आता लगेचच इकडे भास्कर म्हणत असतो, अरे रे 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 रे, पुन्हा एकदा पोराला फसवले, विक्रम देशमुखच्या पोराला पुन्हा एकदा फसवले मी, असं इकडे तो बोलत असतो. आणि तेव्हाच जीवा म्हणत असतो, अरे किती घाई आहे तुला, किती घाई आहे, अरे हो, तू काय केलंयस तुला कळतंय का? कारण ही प्रॉपर्टी गव्हर्नमेंटच्या माणसांनी सील केलेली आहे आणि गव्हर्नमेंटच्या माणसांनी ही प्रॉपर्टी सील केल्यानंतर आता मात्र इथे ती प्रॉपर्टी गव्हर्नमेंटकडे जाणार आहे. आणि त्याचबरोबर इकडे एकदा ही प्रॉपर्टी इथे घेण्याकरिता किंवा खरेदी करण्याकरिता तू एकदा सगळी चौकशी तरी करायला हवी होतीस ना, आणि आता इथे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल होणार आहे असं ती बोलत असतो. तेव्हा लगेच नंदिनी म्हणत असते, जीवा काय हे सगळं काय म्हणतायत ही लोकं? त्यावर आता लगेच इथे नंदिनीला जीवा म्हणत असतो, हे बघ प्लीज नंदिनी थोडंसं शांत हो आणि काळजी करू नकोस. कशी काळजी करू नको? ते तर म्हणतायत की गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल इथे होणार आहे, मग कशी काळजी करू नको? त्यावर लगेच आता इकडे जीवा म्हणत असतो, हो का, असं आहे तर. तर आता प्रेक्षकांनो इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, काव्या किचनमध्ये आलेली असते आणि काव्या किचनमध्ये आल्यानंतर तिच्या मनामध्ये अजून तरी जीवा आणि त्याचबरोबर इकडे तिच्या त्या नात्याचाच विषय सुरू असतो. च्या नात्याचा विषय सुरू असताना आता इकडे आपण पाहतो की काव्या म्हणत असते, मला तर इथे आम्हा दोघांच्या नात्याचं खूपच जास्त भीती वाटते, खूप जास्त टेन्शनसुद्धा येते आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना मात्र आता काय करू काय नाही हे मला कळत नाही, कोणाला सांगू ह्या सगळ्या गोष्टी? जर आमचं इथून पुढे कधी नातं सगळ्यांसमोर आलं तर काय होणार आहे असं इकडे ती म्हणते. आणि हे सगळं काही म्हणत असताना तिने किचनमध्ये गॅस फक्त ऑन केलेला असतो, तो पेटवलेला नसतो आणि ऑन करूनच ती तशीच बराच वेळ तिथे थांबलेली असते. तेव्हा ऑन गॅस असतो, पेटवलेला नसतो, पण आता ती त्याच विचारामध्ये असते. तेव्हाच काहीतरी घेण्यासाठी पाठी वळते आणि तेव्हा तिला तिथे खाली पडलेलं एक कागद दिसतो ज्यामध्ये आनंद निवासचं ऑक्शन होत असतं आणि हे तिथे इथे तिला कागद दिसल्यानंतर ती म्हणत असते, हे सगळं काय आहे? आनंद निवासचं ऑक्शन होत आहे, आज आनंद निवास विकला जातोय आणि हे नंदिनीताईला माहिती असेल का? नंदिनीताईला माहिती होतं तर नंदिनीताई मला किंवा घरातील कोणाला का काहीच का बोलली नाहीये? काय करत असेल नंदिनीताई आणि तिची अवस्था आज कशी असेल आणि काय हे सगळं, असाच इकडे आता ती विचार करत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. आपल्या आता जीवाचा सेकंड गेम चालू झालेला असतो, कारण आता त्याला इकडे जे काही महाजन, शेखर महाजन, इकडे आता भास्कर म्हणत असतो, हो खरं तर ना इकडे ह्या जीवासाठी ना टाळ्या झाल्याच पाहिजेत, कारण आठ करोड रुपयांची प्रॉपर्टी ह्या ह्या जीवाने इथे दहा करोड रुपयाला विकत घेतली आहे, त्यामुळे ह्याच्याकरिता टाळ्या तर झाल्याच पाहिजेत की नाही असं इकडे तो बोलत असतो. आणि तेव्हा इकडे आता लगेच जीवा त्याला उत्तर देत असतो. तो म्हणत असतो, त्याचं काय आहे ना, माझ्याकरिता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की नात्यांची गणितं आहेत, नात्यांच्या गणितांचा व्यवहार इथे मी करत नाही. अरे पण काय आहे ना, त्याचं काय आहे ना, जो काही इथे गव्हर्नमेंटचा माणूस आहे ना त्याचं काय, अरे सरकारसुद्धा माझंच रे म्हाताऱ्या, तू बघ आता, असं म्हणून जीवाने आता सिट्टी वाजवलेली असते. आणि जीवाने इथे सिट्टी वाजवल्याबरोबर आपले शेखर महाजन आलेले असतात आणि शेखर महाजन आल्यानंतर इकडे लगेचच आता जीवा जो आहे ना तो आता त्यांच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि खांद्यावर हात ठेवल्यानंतर इकडे जीवा म्हणत असतो, अरे काय आहे ना त्याचं, हे सगळं कोणाचं आहे? अरे हा माणूससुद्धा माझाच आहे आणि हा माणूस इथे माझा असल्या कारणाने सरकारसुद्धा माझंच. आले तू, अरे तुला पुन्हा एकदा पुन्हा एकदा ह्या जीवा देशमुखनी टोपी घातलेली आहे, समजलं तुला? हा लगेच भास्कर म्हणत असतो, पण हे तर तेच गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत ना, काय बरं यांचं नाव? हे चंद्रकांत चंद्रकांत सरपोतदार तेच ना तुम्ही? तेव्हाच इकडे जीवा हसायला लागलेला असतो. ए भास्कर, तुला अजून सुद्धा कळलं नाही का रे? अरे तुझा गेम झालाय गेम, आणि तो मी केलाय. हा सरकारी माणूस नाहीये, अरे हा तर माझा माणूस आहे, माझा माणूस. आणि कळलं, हे हे सगळं मिळवण्यासाठी ही प्रॉपर्टी, म्हणजे इकडे आनंदनिवासच्या बॅनरकडे हात करत असतो आणि म्हणत असतो, हे सगळं हे सगळं मी घडून आणलंय, समजलं तुला? हीच आहे ती वाट वाकडी करून मिळवलेली जागा. काय मग जिंकला का नाही राजा? असं म्हणूनच आता इकडे भास्कर समोर चुटकी वाजवणारा जीवा जो आहे ना तो खूपच आनंदात असतो, कारण आज तेवढा त्याने इथे गोंधळ घातलेलाच असतो. असो, शिवाय वाट वाकडी केली, सगळ्या काही गोष्टी केल्या, पण फायनली त्याने ती प्रॉपर्टी तरी मिळवली की नाही. आणि त्यानंतर त्याची कॉलर पकडतो आणि काय म्हणतो बघा, ए म्हाताऱ्या, कसा वाटला मग मी केलेला गेम आणि कसं वाटलं मग हे सरप्राईज काय? असं म्हणूनच आता त्यांनी इथे हा भाग थांबवलेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की आता भास्कर आणि राजन तिथून निघून गेलेले असतात. तर इकडे आता गुडघ्यावर बसलेला जीवा आणि त्याच्या हातामध्ये असलेली ती आनंदनिवासची चावी तो नंदिनी समोर पकडतो आणि म्हणत असतो, तुझा श्वास, तुझा आनंद आणि तुझं सुख आज मी तुला परत देत आहे. तेव्हा लगेच नंदिनी म्हणत असते, हे फक्त माझं नाही आहे तर हे आपल्या दोघांचं आहे, आपलं आणि आपल्या दोघांचं आनंदनिवास आहे, फक्त माझं नाही आहे, असं नंदिनी म्हणत असते. आणि हे सगळं काही म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे ज्या चाव्या जीवाने तिच्या हातामध्ये दिलेल्या असतात त्या चाव्या ती स्वतःच्या हातामध्ये घेत असते. आज मात्र सगळेजण टाळ्या वाजवत असतात ते फक्त जीवासाठी. काय वाटतं प्रेक्षकांनो, जीवा आणि नंदिनीचं नातं आता इथून पुढे सुरळीत होईल का? वसूर आणि रम्या आता पुढे काय गेम करतील? काव्या आणि इकडे पार्थच्या बाबतीत काहीतरी गेम करतील असं वाटतंय का? तर आता इकडे मात्र आपला पार्थ जो आहे ना तो किचनमध्ये आलेला असतो आणि किचनमध्ये आल्यानंतर इकडे त्याला गॅस जो आहे तो ऑन दिसतो आणि गॅसचा कॉक ऑन दिसल्यानंतर म्हणजे फक्त ऑन असतो, त्याला लायटर लावलेलं नसतं किंवा आग नसते आणि पूर्ण गॅस पसरलेला असतो. आता जीवा पार्थ धावतच येतो आणि पार्थ धावतच आल्याबरोबर तो गॅसचा कॉक बंद करतो आणि तेव्हाच इकडे तो विचार करत असतो, हे सगळं काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर काव्या कुठे गेलेल्या आहेत. तेव्हा काव्या धावतच येते आणि इकडे पार्थ म्हणत असतो, काय चाललंय काव्या तुमचं, अशा कशा वागू शकता वेंधळ्यासारख्या तुम्ही? आत्ता गॅसचा कॉक इथे चालू होता, आता किती वास येत होता आणि काय झालंय, तुम्हाला काही त्रास होतोय का, तुम्ही एवढ्या अस्वस्थ का आहात, असं इकडे आता तो पार्थ तिला विचारत असतो. तेव्हा पार्थने ह्या सगळ्या गोष्टी विचारल्यानंतर आता इकडे काव्या मात्र त्याच्याकडे पाहतच असते आणि काव्या त्याच्याकडे पाहत असताना इकडे पार्थ तिला म्हणत असतो, बोला ना काय झालेलं आहे.
तेव्हा तुमच्याला तुम्हाला काही झालं आहे का, काही कोणी बोलले का? तेव्हा काव्या म्हणत असते, खरं तर मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता प्रेक्षकांनो, इथे काव्याला नेमकं काय सांगायचं असेल? आनंदनिवासबद्दल सांगायचं असेल का जीवा आणि तिच्या नात्याबद्दल किंवा त्या टॅटूबद्दल किंवा आणखी काही सांगायचं असेल? पाहूयात उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा lagnanantar hoilach prem या मालिकेचे भाग. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.